ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला जोतिबा देवाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला जोतिबा देवाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधण्यात आली. जागरासाठी कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याकडून ज्योतिबा देवास पोशाख मंदिरात सुपूर्द करण्यात आला. पावसामुळे भाविकांची तारांबळ उडाली.
श्री ज्योतिबा देव नवरात्र उत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेनिमित्त कमळ पुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधली. या पूजेला आध्यात्मिक व शास्त्रांचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याचे स्मरण म्हणून आजही रंगबिरंगी कपड्यांच्या कमळ पुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. मानाचे गावकर यांनी बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक अवताराचे प्रतीक आहेत. दोन पाकळ्या या सगुण निर्गुण भक्तीचे प्रतीक मानले जाते. ही पूजा मानाचे दहा गावकर यांनी बांधली. सकाळी दहा वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. भाविकांच्या गर्दीमध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. नवरात्रमधील आजचा दिवस हिरव्या रंगाचा असल्याने महिलांनी हिरव्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या दिसत होत्या. पाचव्या माळेनिमित्त सकाळपासून असणारी गर्दी अचानक दुपारनंतर आलेल्या पावसामुळे गर्दी कमी झाली. भाविकांची तारांबळ उडाली. आज परंपरेप्रमाणे करवीर छत्रपती घराण्याकडून महाराज छत्रपती मालोजीराजे आणि मधुरिमा राजे छत्रपती यांच्याकडून छत्रपती घराण्याचे हक्कदार पुजारी असलेल्या ठाकरे परिवाराकडे तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान वाडी रत्नागिरी समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले यांच्याकडे श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते देव ज्योतिबा करता सप्तमीच्या दिवशी अर्थात देवाच्या जागरा दिवशी अलंकार पूजेसाठीचा पोशाख सुपूर्द करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
नमस्कार, आम्ही समस्त ठाकरे वंश परंपरा पुजारी छत्रपती राजांचे छत्रपती मालोजी राजे, छत्रपती मधुरिमा राजे यांच्यातर्फे आपल्या श्रीच्या पूजेच्या जागरासाठी पोशाख आज अर्पण केलेला आहे. तो श्रीचरणी आम्ही अर्पण करत आहे.